पाठीवर मारा पण पोटावर मारू नका, माय माऊली मजूर महिलांची आर्तसाद. निलंगा तालुक्यातील कोकळगाव येथील रहिवासी असलेले महिला मजूर मौजे सरवडी येथील रहिवासी असलेले शेतकरी वरसुकेत मोतीराम मोहिते व अशोक मोतीराम मोहिते यांच्या शेतात दिवाळीपूर्वी सोयाबीनचे गुत्ते काढण्यासाठी गेले असता एकूण पाच एकर सोयाबीन काढले व नंतर जास्तचे रान असल्याने सदर गुत्ते अंगावर पडत होते. सदर शेतमालकाने फसवेगिरी करत भोळ्या मजूर महिलांना अधिक पंधरा पिशव्या असलेले रान नऊ पिशव्याच आहे असे खोटे बोलून महिलांना कमी मोबदल्यात जास्तीचे काम करून घेण्यात पटाईत असलेले वरील दोन्ही महाशय फसवल्याची बाब पुन्हा मजूर महिलांच्या लक्षात येताच त्यांनी सदर रान जास्तीचे आहे, तुम्ही आम्हाला फसवत आहे म्हणून थोडीफार वाढीव रक्कम द्यावे अशी विनंती बिचाऱ्या मजूर माऊल्यांनी शेतमालकांना केली तरीही तो शिल्लक दाम तर दूरच, याउलट तुम्हाला कुठे जायचे तिथे जाऊ शकता, मी इतरांना कितीही रुपये देईन पण तुम्हाला यापुढे एक फुटकी मणी सुद्धा देणार नाही, काढायचे असेल तर काढा नाही तर सरळ शेताबाहेर निघा, अशी हीन वागणूक बिचाऱ्या मजूर महिलांना दिली. त्यामुळे सर्व मजूर महिलांना नाविलाजाने परत यावे लागले. त्यांना शेतमालकाकडून कोणताच प्रतिसाद मिळाला नाही म्हणून सदर सोयाबीन काढणीचे अद्यापपर्यंत केलेल्या कामाची रक्कम जितके काम झाले आहे तेवढे तर मजूर महिलांचे पैसे द्या म्हणून वारंवार विनंती केली तरीही तो पैसे देण्याच्या प्रयत्नात तर नाहीच, शिवाय महिलांना पैसे अजिबात देणार नाही, तुम्हाला कुठे जायचे तिथे जाऊ शकता, मी इतर ठिकाणी हजारो रुपये देईन पण तुम्हाला एकही फुटका मणी सुद्धा देणार नाही अशी अपमानास्पद धमकी वजा तो करत आहे. ज्यांचे हातावर पोट आहे त्यांना काम केल्याशिवाय काहीच भागत नाही अशा महिलांना मात्र उन्हातान्हात पाच एकर सोयाबीन काढले असता पदरी निराशा, अपमानास्पद वागणूक अशा समस्यांना सामोरे जावे लागले आहे व त्यांना काम करून अन्याय सहन करावा लागत आहे. शेवटी मजूर महिलांनी आम्ही जितके काम केलेले आहे तितकेच पैसे द्या किंवा त्यांच्यापेक्षाही कमी तर द्या, आम्ही सोसून घेऊ, पण घाम गाळून केलेल्या कामाची थोडीफार तरी रक्कम देण्याची विनंती केली तरीही आज रोजीपर्यंत पैसे देणार नाही या भूमिकेवर तो ठाम आहे. याउलट महिलांना कोणत्यातरी विषयाला धरून काय करायचे आहे ते करून घ्या असे म्हणत बिचाऱ्या मजूर माय माऊलींना अपमानास्पदहीन वागणूक देत आल्यामुळे राज्यात एकीकडे मुख्यमंत्री लाडकी मजूर भोळी भाबडी महिलांची आर्थिक पिळवणूक केली जाते तर मजूर बहिणीचा अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचे चित्र पाहावयास मिळते आहे. यामुळे अशा अल्प मोबदल्यात जास्तीचे काम करून पटाईत असलेल्या महाशयकडून वेळेत पैसे मिळवून देऊन अशा माय माऊलींचे आर्थिक शोषण करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आगामी काळात संबंधित शेतमालकांच्या घरासमोरच किंवा संबंधित पोलीस कार्यालयासमोर अखिल भारतीय आदिवासी महर्षी वाल्मिकी संघटनेच्या वतीने तीव्र उपोषण करणार असल्याचा इशारा जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. Gramin varta patra न्यूजसाठी द्रोणाचार्य कोळी, लातूर.
माझे नाव पद्मिनी गोविंद भडके, मी राहणार कोकळगाव. आम्ही रोज मजुरी करून खाणारी माणसं. प्रत्येक काही महिला होतो. दिवाळीच्या अगोदर आम्ही सोयाबीनचं सीझन चालू झालेलं होतं. सोयाबीन काढून आम्ही कस कशी तरी आपण आमची दिवाळी काढणार होतो. त्यात आम्हाला ह्या वर्षू म- मोतीराम मोहिते हा शेतकरी कमीत कमी पन्नास एकरचा मालक असून आम्हाला एक शेत दाखवून एका शेतामध्ये श- काम करायला तरी तरी आम्ही तीस हजाराचं काम केलो. थोडं अजून तीस हजाराचं होतं, त्या त्या पैशामध्ये आम्हाला ती ती अजून काढून काढून द्या ही त्या त्या म्हणत होता. आम्हाला ती मान्य नव्हतं. आ- ती आम आमच्या अंगलोट येते, आम्हाला माहीत होतं. आम्ही त्या सीझनमध्ये काहीतरी दिवाळी व्हावं, आमची काहीतरी रोज मजुरी पडावी म्हणून आम्ही काहीतरी काकलूत करून त्यांना काय म्हणलं, आम्हाला एवढं प परवडत नाही की आम्हाला अजून थोडं वाढवून द्या. तर त्यांनी आम्हाला काय, तुम्हाला मी देणार नाही, तुम्हाला काय करायचं करून द्या, तुम्ही बोललेलं आहे एवढं असं ही दे- काढून द्यावंच लागते म्हणून काय ही के- म- बळजबरी केली. बळजबरी केल्यानंतर आम्हाला ती मान्य नव्हतं. कारण का का आमची म- आम्ही महिला रोजगारी करून खाणार होतो. आम्हाला दिवाळी भागवायची होती. दिवाळी दिवाळी भागवायची म्हणजे काय, दुसऱ्याच्या शेतामध्ये रा राबवून त्यांच्यात ही करून आम्हाला ही करायचं नव्हतं. फक्त आमचा सण आम्हाला ही करायचा होता म्हणून आम्ही ह्या ह्याच्यानं कष्टानं करून खात होतो. त्यात आम्हाला काय केलं त्यानं, ती कमीत कमी पंधरा पिशव्याचं सोयाबीन होतं, त्यात दहा पि नऊ पिशव्याचं म्हणून आम्हाला गुत्त घेतलं, आम्हाला फसवलं. एका शेतामध्ये नेलं, एका शेतात एक शेत दाखवलं आणि दुसरं काढताना ती झाल्यानंतर दुसरं काढायला सांगितलं. आम्हाला आम- मान्य ती नव्हतं. आम आमच्या ह्याच्या आयुष्यामध्ये ती नव्हतं. आम्ही जेवढं आमच्या तुम्हाला सांगितलं, जेवढं बोला तेवढं आम्ही काढून दिला. आम्हाला एवढं मान्य आहे, आम्ही जास्त काढून देणार नाही. ही बोलल्यानंतर आम्हाला दहा दुपारीच बारा एक वाजता तिथून उन्हातून पाठवून दिलं. आम्ही कोकळगावचे स- सरवडी राना- सरवडी रानात जाऊन काम करत होतो. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना त- मान्य करून आम्ही प- तिथंच बोललो सगळ्यांना, त्यांच्या भावाला अशोक मोहिते किंवा त्यांचे म- महिला होत्या त्यांना सगळ्यांना विचार बोललो की आम्हाला हे परवडत नाही, तुम्ही बी स्वस्ताने आम्ही आम्ही बी हे हे करता, आम्हाला पण काहीतरी मजुरी वाढवून द्या. म्हणल्यानंतर तुम्हाला काय करायचं करा, तुम्हाला कुठं कुठंपर्यंत जायचं जावा, तुम्हाला हे काढूनच द्यावं लागतंय म्हणले. ती का आम्ही महागाल्यानंतर आमचे जी काढलेली प पैसे आहेत तिथं दिलंच नाहीत. आता काय उलट आम्हालाच हे करायला, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, आ- तुम्हाला कुठंपर्यंत जायचं ते करून घ्या. आम्ही इतके महिना दोन महिने झालं त्यांना विनंती करत होतो की पैसे द्या आमचे, जेवढे काढले तेवढे द्या, नाही मग तेवढे देऊ मला देऊ वाटणार तर आमची मजुरी द्या, आम्ही काय किती जेवढं काम केलं तेवढंच द्या. त्यांनी त्याच्यात सुद्धा हे करा हे करणं झालं तर तरी आम्हाला प्रशासनानं police station, Kasar station police station किंवा कोणीही आम्हाला एवढं ही करून द्या.
Gramin varta patra या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबा.